तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't वरी, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A1 star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A1 star pest control services. नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं स्वागत. पाहुयात महत्त्वाच्या घडामोडी. रायगड रोपवेवर एनडीआरएफची रंगीत तालीम. एनडीआरएफच्या थरारक कामगिरीनंतर लवकरच रोपवे सेवा पूर्ववत होणार. आमदार संजय शिरसाट यांनी स्वीकारला सिडकोचा पदभार. संजय शिरसाट सिडकोचे नवे अध्यक्ष. लांजा तालुक्याच्या भांबेड गावातील बँक ऑफ इंडियाचे ATM गेली कित्येक दिवस बंद. गणेशोत्सवाच्या काळात ग्राहकांची मोठी गैरसोय. आणि राजापूर अर्बन बँकेची द्विशतकाकडे वाटचाल सुरू. बँकेचा 103वा वार्षिक अहवाल पत्रकार परिषदेतून सादर. पाहूया सविस्तर वृत्त. रायगड किल्ल्यावर जाणाऱ्या रोपवेवर एनडीआरएफच्या वतीने आपत्कालीन परिस्थितीत रेस्क्यू ऑपरेशन कसे करायचं याची रंगीत तालीम घेण्यात आली. रायगड रोपवेच्या ट्रॉलीमध्ये 9 प्रवासी अडकले असा संदेश राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाला मिळताच या दलाने तात्काळ रायगड रोपवे गाठत अडकलेल्या प्रवाशांना सुरक्षितरित्या बाहेर काढलंय. हा बचावाचा थरार म्हणजे राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाची रंगीत तालीम होती हे समजल्यानंतर अन्य पर्यटकांनी देखील सुटकेचा निश्वास सोडलाय. किल्ले रायगडावर ये जा करण्यासाठी रायगड रोपवेची उभारणी करण्यात आली आहे. गेले अनेक वर्ष ही सेवा विना अपघात सुरू असली तरी देखील सध्या वाढलेली गर्दी आणि विविध कार्यक्रमातून होणारी अचानक गर्दी अशा वेळी जर एखादी दुर्घटना घडली किंवा रायगड रोपवेची ट्रॉली मध्येच बंद पडली तर अशा प्रसंगी पर्यटकांना सुरक्षितरित्या कसे बाहेर काढायचे याची रंगीत तालीम राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाने घेतली. यावेळी एनडीआरएफचे कमांडर प्रवीण यांच्यासह 4 वरिष्ठ अधिकारी व एकूण 26 जवानांचा समावेश होता. तर प्रांत अधिकारी ज्ञानोबा बानापुरे, तहसीलदार महेश शितोळे, महाड नगर परिषदेचे 5 आपदा मित्र, फायर यंत्रणा, पाणीपुरवठा, आरोग्य विभाग, महाडमधील सिस्केप रेस्क्यू टीम व साळुंखे रेस्क्यू टीमचे पथक देखील यावेळी उपस्थित होते. रोपवे यंत्रणा दुपारी 3 नंतर पूर्ववत सुरू करण्यात येणार असल्याची माहिती प्रशासनाकडून यावेळी देण्यात आली.
आमदार संजय शिरसाट यांनी सिडको अध्यक्षपदाचा पदभार स्वीकारलाय. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, नैना शहर, महागृह निर्माण योजना इत्यादी महत्त्वाकांक्षी प्रकल्प नियोजित कालावधीत पूर्ण करण्यावर आपला भर असणार आहे. त्याचप्रमाणे नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्त आणि सर्वसामान्य नागरिकांच्या हिताचे निर्णय घेण्यास देखील आपण प्राधान्य देणार. सर्वसामान्यांना परवडणाऱ्या दरातील घरे उपलब्ध करून देण्याचे सिडकोचे उद्दिष्ट लवकरात लवकर पूर्ण होणार असल्याचं यावेळी संजय शिरसाट यांनी सांगितले.
सिडकोच्या अध्यक्षपदाचा पदभार सांभाळल्यानंतर प्रथमतः आपल्याशी बोलतोय. मला कल्पना आहे सिडकोबद्दलचे असलेले तुमचे प्रश्न हे टोकदार निश्चित असणार आहे आणि त्याची मला सवय आहे. परंतु आज हा पदभार मी घेतला त्यानंतर पहिले आपण सिडको समजून घेऊया. सिडकोचे काय प्रोग्राम आहेत, आता यानंतरच तातडीने माझी बोर्ड मीटिंग आहे आणि सर्व बाबी समजून घेऊन मी असं ठरवलेलं आहे की आपल्या कार्यकालमध्ये जे काही प्रायोरिटी आहेत, प्रायोरिटी सर्वात पहिल्यांदा असणार आहे ते सर्वसामान्य माणसाची. त्यांना जे काही अडचणी असेल तर त्याला प्रायोरिटी फर्स्ट असणार आहेत. त्यानंतर ज्या सिडकोकडे काही लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे त्याला रिपेअर करण्याचं कामसुद्धा आम्ही करणार आहोत. गैरसमजतून निर्माण झालेले काही प्रश्न किंवा त्यांच्या कामामध्ये असं जर त्यांना साहजिक काही वाटत असेल की कामामध्ये अडचण येते किंवा लेंदी प्रोसिजर आहे किंवा काही ज्या बाबी ज्या आपल्याला तातडीने सॉल्व्ह करता येईल, सॉर्ट आउट करता येईल, जेणेकरून सर्वसामान्य माणसाला त्रास होणार नाही, ही भूमिका सिडकोची असणार आहे. सुदैवानं मी ज्या संस्थेमध्ये आता आज अध्यक्ष म्हणून आलो तिथलचे सर्व अधिकारी, आसिम गुप्ता असेल, त्यांच्याबरोबर माझ्याबरोबर त्यांनी काम केलेलं आहे पूर्वी पण, MD असतील, जॉईंट MD असतील, ढोले असतील, हे सर्व लोक यांच्याबरोबर असलेला एक संपर्क, अधिकारी आणि अध्यक्ष हे नातं न ठेवता एक मित्रत्वाचं नातं ठेवून आपल्याला हा सिडको ही आपली नाही तर सर्वसामान्याची प्रॉपर्टी आहे आणि त्याचा युटिलाइज आपण त्यांच्यासाठी करायचा आहे, या भावनेतून आम्ही काम करायचा प्रयत्न करू.
रत्नागिरी जिल्ह्याच्या लांजा तालुक्यातील पूर्व भागातील भांबेड गावात बँक ऑफ इंडियाचे ATM असून गेल्या काही दिवसांपासून हे ATM बंदच आहे. या ठिकाणी गणेशोत्सवाच्या काळात ATM बंद असल्यामुळे लोकांची मोठी गैरसोय निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. यामुळे ग्राहकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
गणपती उत्सव काळात भांबेड येथील बँक ऑफ इंडियाचे ATM दरवर्षीप्रमाणे यावर्षीही बंद आहे.
बऱ्याचशा मुंबईवाल्यांचे या ठिकाणी हाल होत आहेत.
राजापूर अर्बन बँकेची द्विशतकाकडे वाटचाल सुरू झाली आहे. सर्वांच्या जिव्हाळ्याची बँक म्हणून नावाजलेल्या राजापूर अर्बन बँकेच्या चेअरमन अनामिका जाधव तसेच त्यांचे सहकारी संचालक व मुख्याधिकारी शेखर कुमार अहिरे व कर्मचारी तसेच भागधारक यांच्या वतीने 103वा वार्षिक अहवाल पत्रकार परिषदेतून सादर करण्यात आलाय.
मार्च 2020 आणि मार्च 2024 हा लेखाजोखा आपण हे केलेला आहे. तर कायम सभासद आपले 23,000 होते मार्च 2020ला, 2024ला आता ते 29,464 आहेत आणि आता 30,000च्या वर गेलेले आहेत. वसूल भाग भांडवल किंवा इतर जी आर्थिक स्थिती आहे ती दरवर्षी 20% आपण टार्गेट ठेवतो आणि जवळजवळ 17 ते 18% म्हणजे 17 ते 18% आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. बघा, वसूल भाग भांडवल आपलं 5 कोटी 92 होतं 2020ला मार्चला, आता ते 11 कोटी 23 लाख झालेलं आहे. राखीव निधी आपले 13 कोटी 65 लाख होते, ते आता 26 कोटी 22 झालेले आहे. ठेवी आपल्या 244 कोटी होत्या मार्च 2020ला, ते 473 म्हणजे जवळजवळ आता आकडा केला तर 480 पर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. कर्ज आपली त्या 2020ला 150 कोटी होती, ती आता जवळजवळ 300 कोटीपर्यंत झालेली आहे. गुंतवणूक आपली 95 लाखाची होती, ती आता 195 कोटीची होती, ती 166 कोटीची आपली गुंतवणूक झालेली आहे. सीडी रेशो आपण जो 60-65च्या दरम्यान ठेवायला लागतो तो आपण 63% जवळजवळ ठेवलेला आहे. थकबाकीचे प्रमाण 2%च्या खाली आपण कायम ठेवतो, ते 1.62 ठेवलेले आहे. ढोबळ NPA हे प्रमाण 2020ला 1.46 होतं, ते 1.23 ठेवलेलं आहे. निव्वळ NPA गेले 12 वर्ष आपला 0% आहे. प्रायोरिटी सेक्टरला रिझर्व्ह बँकेने आता प्रायोरिटी सेक्टर आणि विकर सेक्टरला काही हे दिलेलं आहे की किती पर्सेंट तुमचं कर्ज व्हायला पाहिजे, त्याप्रमाणे आपण 79% जवळजवळ प्रायोरिटी सेक्टरला कर्ज दिलेलं आहे आणि विकर सेक्टरला 30% कर्ज दिलेलं आहे. ढोबळ नफा जो मार्च 2000ला 4 कोटी 39 होता तो आता 5 कोटी 88 झालेला आहे आणि निव्वळ नफा जो 2 कोटी होता तो आता 3 कोटी 22 लाख इथे झालेला आहे. या वर्षी आपल्याला सगळ्या तरतुदी केल्यानंतर 3 कोटी 22 लाखाचा नफा झालेला आहे. त्याला रिझर्व्ह बँक आपले फूट नियम याला अनुषंगाने आपल्या सगळ्या तरतुदी केल्या आहेत आणि सभासदांना 10% म्हणजे जवळजवळ 1 कोटी 2 लाख एवढा आपण डिव्हिडंड यावर्षी सूचित केलेलं आहे.
sindhudurg जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील रस्त्याची दुरावस्था झाली आहे. त्यामुळे वाहन चालकांना ये जा करताना मोठी कसरत करावी लागते. ग्रामीण भागातील रस्त्याच्या दुरावस्थेबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग किंवा लोकप्रतिनिधी गप्प बसल्याचं दिसून येतंय. sindhudurg जिल्ह्यात ग्रामीण भागातील रस्ते खड्डेमय बनलेत. गणेशोत्सव काळात स्थानिक लोकांनीच रस्त्यात पडलेले खड्डे बुजवलेत. मुख्य म्हणजे खड्डे बुजवण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कोणतीही योजना राबवण्यात आली नाही. या खड्डेमय रस्त्यातून जाताना वाहन चालकांचे अपघात घडलेत. मात्र या रस्त्याचे साधे पॅचेस सुद्धा भरण्यात आलेले नाहीत. त्यामुळे प्रशासन किती उदासीन आहे हे दिसून येत आहे.
कोणच बघत नाही इकडे. स्वतः आम्ही भरलेले आहेत खड्डे. प्रशासन काय लक्ष देणार नाही इकडे. व्हायला पाहिजे ना, खड्डे भरायला पाहिजे. पॅचही मार्ग नाही यावर्षी. हे स्वतः आम्ही काय नाही, 5 पोरगे घेऊन सगळे खड्डे भरलेले चिरे घालून.
लेडीज मागे बसते, कधी कोण कोण पुढे लहान मुलगा पण बसवतो. तर रात्रीच्या वेळी पाणी असल्यामुळे की नाही तो खड्डा किती मोठा आहे काय आहे ते लक्षात येत नाही.
समजत नाही.
आणि त्याच्यानंतर मग गटरमध्ये घातली तर इथे गटरची व्यवस्था पण तशी नाही आहे आणि सगळीकडे झाडी आहे. आणि हे आमचे आता हे खड्डा की नाही इकडचे जे आमचे लोक आहेत म्हणजे गावातले सगळ्यांनी मिळून कोणी चिरे आणले कोणी हे काढले, सगळ्यांनी गाववाल्यांनी मिळून हे रस्ता बनवलेला आहे.
गाववाल्यांनी केलेला
म्हणजे जे जे छोटे छोटे खड्डे आहेत की नाही ते खड्डे त्यांनी बुजवलेले आहेत असे. आणि आमच्या इकडे पण दुर्गवाड नाक्यावरती की नाही आमचा तो ग्रुप आहे तर दुर्गवाडल्यांचा, त्यांच्यानी पण ते मशिदीच्या समोर देवळाच्या तिथे सगळीकडे असे खड्डे बुजवलेले आहेत. या रस्त्यानं म्हणजे काय पाऊस जेव्हा जेव्हा येतो की नाही तर पावसामध्ये की नाही पाणी थांबतं तिथे आणि सगळीकडे खड्डे आहेत या रस्त्यामध्ये.
पाणी फुटतोय.
याच्या आधी 2 वर्षापूर्वी की नाही व्यवस्थित रस्ता होता, जेव्हा कॉन्ट्रॅक्टरने घेतलेला रस्ता ते व्यवस्थित ते वर्षभरात ते करत होते आपलं काम. त्यांचं काय कॉन्ट्रॅक्ट संपला 5 वर्षाचा. आणि आता जस्ट की नाही पावसानंतर की नाही खूप खड्डे पडलेत, यावर्षी तर खूपच खड्डे पडलेत. तर असं वाटतं की जकात मार्गे जावं हा ती त्या रोडने. प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे, कारण इकडनं रस्ता अरुंद असल्यामुळे समोरून जी ST येते आणि कधी कधी खड्डे चुकवताना की नाही ST समोरासमोर येते आणि लक्ष जात नाही, तर दुर्घटना होण्याची शक्यता असते.
रत्नागिरी शहरातील शिवखोल भागातील जमातुल मुस्लिमीन शिवखोल यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही 18 सप्टेंबर रोजी शिवखोल येथे ईद ए मिलादुन्नबी कार्यक्रम साजरा करण्यात आलाय. यावेळी लहान मुले ते ज्येष्ठ नागरिक यांनी नात शरीफ व पैगंबरांच्या जीवनातील काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. यामध्ये कुत्सिया कादरी, सिमरा खान, जैनब गवाणकर, शायान सय्यद, अनस खान, नुहा सय्यद, माहिरा भालदार, आसिया मापारी, फलक भालदार, मारिया मापारी, निहाल कादरी, सय्यद कादरी यांनी सहभाग घेतला होता. हाजी अन्सारी यांनी कुराणाचे दाखले देत ईद ए मिलादुन्नबी का साजरी करावी हे सांगत पैगंबरांनी जगाला दाखवलेल्या मार्गाचा अवलंब सर्वांनी करावा असं आवाहन केलं. त्यानंतर जगात शांतता नांदावी आणि सलोखा राहावा यासाठी दुवा देखील केलाय. या कार्यक्रमाला शिवखोल, निवखोल, राजीवडा तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रारंभी जमातचे अध्यक्ष मकसूद कादरी यांनी सर्वांचं स्वागत केलं आणि सचिव शकील गवाणकर यांनी आभार मानलेत. यावेळी नात शरीफमध्ये सहभागी झालेल्या सर्वांना मान्यवरांच्या हस्ते भेटवस्तू व पुस्तके देण्यात आलेत.
लाए अनवार मदीना आए अल्लाह ही अल्लाह बीबी आमना के फूल.
सिंधुरत्न समृद्ध योजनेचे सदस्य आणि शिवसेना पक्षाचे नेते किरण सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत कोंडगे गावातील गुरववाडी येथे डोंगरी विकास योजनेतून रस्ता खडीकरण डांबरीकरण कामाचं उद्घाटन करण्यात आलं. तसेच गुरववाडी ते मारुती विश्वासराव यांच्या घर या दरम्यान डोंगरी विकास योजनेतून मंजूर रस्त्याचे भूमिपूजन शिवसेना तालुका प्रमुख गुरुप्रसाद देसाई यांच्या हस्ते श्रीफळ फोडून करण्यात आलं. या कार्यक्रमावेळी शिवसेनेचे अनेक पदाधिकारी कार्यकर्ते देखील उपस्थित होते. यावेळी कोंडगे गावाची बूथस्तरीय बैठक देखील संपन्न झाली. या बैठकीला ग्रामस्थांचा उदंड प्रतिसाद मिळालाय. यावेळी गावाच्या वतीने किरण सामंत यांचा सन्मान देखील करण्यात आलाय. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा फक्त माझे कोकण.